नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचबरोबर आज मित्रांनो मी तुम्हाला माझा पोर्टफोलिओ दाखवणार आहे की किती इन्व्हेस्टमेंट आहे, क- कोणत्या शेअरमध्ये माझे किती पैसे मी गुंतवलेले आहेत, त्याचबरोबर कोणते शेअर मी होल्ड करणार आहे आणि कोणते शॉर्ट टर्ममध्ये विकणार आहे, म्हणजे स्विंग ट्रेडिंग टाईप करणार आहे. तर सगळं बघूयात मित्रांनो एक एक करून बारकाईने. तुम्ही पाहू शकता पूर्ण पोर्टफोलिओ मी एक एक करून शेअर दाखवेल. माझी मित्रांनो टोटल होल्डिंग आहे, तुम्ही पाहू शकता पस्तीस शेअर घेतलेले आहेत मित्रांनो मी अ, संपूर्ण. त्याचबरोबर माझी टोटल इन्व्हेस्टमेंट अमाऊंट आहे बघा अ, पाच लाख तेहतीस हजार अराऊंड. त्याचबरोबर सध्याचं करंट स्टेटस पाहिला तर पाच लाख अठ्ठावीस हजार त्याची त- सध्या किंमत चालू आहे. त्याचबरोबर प्रॉफिट जर पाहिला मित्रांनो, प्रॉफिट लॉस तर खास काही नाही, एक पर्सेंटच्या एक टक्क्यापर्यंत गिरावट आहे मित्रांनो, चार हजार नऊशे एकवीस. त्याचबरोबर अ, सगळ्यात पहिला शेअर आहे अडानी पॉवर. अडानी पॉवरमध्ये पंधरा क्वांटिटी घेतलेल्या आहेत अ, पाचशे एक्केचाळीस रुपयांच्या भावाने. त्याच्यामध्ये जवळपास आठ आठ टक्के प्रॉफिट चालू आहे. त्याचबरोबर नंबर दुसरा पाहिला तर अ, अंबुजा सिमेंट. अंबुजा सिमेंटमध्ये दहा क्वांटिटी घेतलेल्या आहेत मित्रांनो फक्त. त्याचबरोबर इन्व्हेस्टमेंट अमाऊंट आहे फक्त सहा हजार रुपये माझे त्याच्यामध्ये. त्याचबरोबर याच्यामध्ये साडेपाच अ, टक्के गिरावट आहे, पण लाँग टर्ममध्ये मला याचं काही हे नाही आहे, कारण कारण मित्रांनो हा लॉस लवकरच रिकवर होईल. फंडामेंटली स्ट्रॉंग कंपनी आहे अंबुजा सिमेंट. त्याचबरोबर नंबर तिसरा शेअर मित्रांनो बँक ऑफ बरोदा. त्याच्यामध्ये चाळीस क्वांटिटी घेतलेली आहे दोनशे एकोणचाळीसच्या भावाने. तर अ, काही नाही, फ्लॅट आहे, जास्त काही ना लॉस ना प्रॉफिट आहे. त्याचबरोबर एक ई टी एफ आहे मित्रांनो, B S E five hundred. तर त्याच्यामध्ये एकशे सात क्वांटिटी घेतलेल्या आहेत अडतीस रुपयांच्या भावाने मित्रांनो. तर अ, अ, याच्यामध्ये चार टक्के प्रॉफिट चालू आहे. त्याचबरोबर पुढचा शेअर बघितला कॅनरा बँक. बँकिंग सेक्टरचा फंडामेंटली चांगला शेअर आहे, म्हणजे आपण लाँग टर्ममध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. तर त्याच्यामध्ये पंच्याऐंशी क्वांटिटी घेतलेल्या आहेत मित्रांनो मी एकशे आठ रुपयाच्या भावाने, एकशे आठ पॉईंट पन्नास. त्याच्यामध्ये दोन टू पॉईंट तीस म्हणजे दोन पॉईंट तीस टक्के प्रॉफिट चालू आहे त्याच्यामध्ये. अमाऊंट ठीक ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो कोल इंडिया, याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट बघा मा मा- माझी तुम्ही, अ, याच्यामध्ये एकशे दहा क्वांटिटी घेतलेल्या आहेत, चव्वेचाळीस हजार दोनशे पंच्याण्णव टोटल इन्व्हेस्टमेंट अमाऊंट आहे माझी. तर त्याच्यामध्ये दीड पावणे दोन टक्के लॉस आहे, पण काही प्रॉब्लेम नाही. थोड्या दिवस मी याला जास्त दिवस होल्ड करणार आहे, त्याच्यामुळं अ, हा शेअर मी ठेवणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो अ, तुमचा फेवरेट स्टॉक कोणता आहे किंवा त्याच्याविषयी कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याच्याविषयी पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करू. त्याचबरोबर अ, मी हे जे शेअर सांगतो हे किंवा बाय किंवा सेलची काही रिकमेंडेशन नाही आहे, हे फक्त मी एक अभ्यासासाठी किंवा माझा पोर्टफोलिओ शेअर करतो आहे. त्याच्यामुळे कोणी अ, हा व्हिडिओ पाहून एखादा शेअर बाय किंवा सेल करू नका. कोणत्याही आपल्या फायनान्शियल ॲडवायझरशी संवाद अ, केल्यानंतर तुम्ही शेअर बाय किंवा सेल करू शकता. पुढचा शेअर पाहिला मित्रांनो तर ई टी एफ आहे C P S C E T F, त्याच्यामध्ये क कमी क्वांटिटी आत्ता घेतला होता आठ दिवसापूर्वी, तर त्याच्यामध्ये आम पंचवीस क्वांटिटी घेतलेल्या आहेत. टोटल प्रॉफिट अडीच टक्के चालू आहे मित्रांनो. जर पुढचा जर शेअर पाहिला तर क्रॉम्प्टन, जे इलेक्ट्रिक पंखे वगैरे बनवतात त्याची त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट आहे. पंचवीस हजार पाचशे नव्वद रुपये इन्व्हेस्टमेंट अमाऊंट आहे. सत्तर क्वांटिटी घेतलेले आहेत. दोन पॉईंट एकवीस याच्यामध्ये लॉस चालू आहे सध्या. तर मी याला लाँग टर्ममध्ये होल्ड करणार आहे, कारण की ठीक वाटते मला कंपनी. जर पुढचा शेअर पाहिलं इटर्नल झोमॅटो, याच्या शॉर्ट क्वांटिटी आहेत मित्रांनो, लगभग चौदा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट आहे माझी याच्यात. त्याचबरोबर प्रॉफिट जर पाहिला तर बारा पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे तेरा टक्के प्रॉफिट चालू आहे याच्यामध्ये. पुढचा शेअर पाहिला जर फिनोलेक्स पाईप, फिनोलेक्स इंडस्ट्री, त्याची पन्नास क्वांटिटी मित्रांनो, दोनशे सदोतीसच्या भावाने घेतलेला आहे. त्याचबरोबर आठ पॉईंट त्रेपन्न टक्के लॉस आहे. याचा जवळ ज्यावेळी लॉस कवर होईल माझा पूर्ण, त्यावेळेस मी याला विकून चांगल्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करेल मित्रांनो. त्याच्यानंतर एक ई टी एफ आहे grow grow electric vehicle grow electric व्हेकलचं E T F आहे मित्रांनो. हे या तीनशे क्वांटिटी घेतलेल्या आहेत, याच्यामध्ये लगभग सात टक्के लॉस चालू आहे, पण काही नाही, लवकरच कवर होऊन जाईल हा बी, कारण ई टी एफ आहे पूर्ण इंडेक्सला कवर करतं आहे. त्याच्यानंतर हे मित्रांनो हुडको, हुडकोमध्ये शंभर क्वांटिटी घेतलेल्या आहेत दोनशे चव्वेचाळीसच्या भावाने. त्याच्यामध्ये जवळपास तीन पॉईंट एकोणतीस म्हणजे लगभग साडेतीन टक्के लॉस आहे, पण हाही लॉस कवर होईल कारण मी याला लाँग टर्ममध्ये होल्ड करेल नक्कीच. याच्यामध्ये मी बाय ऑन डिप म्हणजे जसं शेअर अजून कमी होईल त्याच्यामध्ये मी आणि अजून थोडीशी अमाऊंट इन्व्हेस्ट करेल, कारण मला पर्सनली चांगला वाटतो हा शेअर. त्यानंतर ई टी एफ आहे मित्रांनो I C I C I Bharat बावीस, याच्यामध्ये फ्लॅट आहे, काही जास्त नाही, शंभर क्वांटिटी घेतलेल्या आहेत, काही प्रॉफिट लॉस नाही, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर इंडियन ऑइल कॉर्पोरेशन, त्याच्यामध्ये मित्रांनो अठरा क्वांटिटी घेतलेल्या आहे फक्त मी वॉच लिस्टमध्ये ठेवायचं म्हणून घेतला होता, पाच सहा महिन्यापूर्वी घेतला असेल मी. याच्यामध्ये पावणे आठ टक्के गिरावट आहे, तर याच्यामध्ये जसा लॉस कवर होईल माझा त्यानंतर मी याला विकून टाकल. त्याचबरोबर I R B infrastructure हा शेअर माझ्या मते भविष्यामध्ये चांगलं रिटर्न देऊ शकतो, कारण इन्फ्रास्ट्रक्चर सध्या तुम्हाला तर माहीतच आहे, ऑर्डर चांगला चांगल्या भेटू राहिल्या यांना. त्याचबरोबर जर पुढं पाहिलं आपण याच्यामध्ये चारशे पंच्याहत्तर क्वांटिटी घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता हे बघा, आजही मी पन्नास क्वांटिटीची ऑर्डर दिलेली आहे. तर मी आज एकोणपन्नास नाही पन्नास क्वांटिटी पन्नास रुपयाच्या भावाने घेतलेल्या आहेत. तर आजचा रेट चालू आहे एकोणपन्नास पॉईंट सहासष्ट. तर पुढचा शेअर पाहिला मित्रांनो तर I R B नंतर आहे इरेडा. I R बीमध्ये सहा टक्के लॉस चालू आहे जवळपास. इरेडामध्ये पण इंडियन रिन्युएबल पॉवर सेक्टरची कंपनी मित्रांनो, लीडर आहे ती पण दोनशे पन्नास क्वांटिटी घेतलेल्या आहेत. मस्त इन्व्हेस्टमेंट बी ठीक आहे, बेचाळीस हजार पाचशे. त्याचबरोबर याच्यामध्ये फ्लॅट आहे, काही पॉझिटिव्ह निगेटिव्ह खास नाही आहे. त्याचबरोबर पुढचा शेअर आहे जम्मू काश्मीर बँक. याच्यामध्ये दोनशे पन्नास क्वांटिटी घेतलेल्या आहेत एकशे पाच रुपयाच्या भावाने मी. याच्यामध्ये जवळपास सहा पर्सेंटची तेजी आहे, सहा पर्सेंट प्रॉफिट चालू आहे आणि आज जर पाहिलं तर तीन टक्के वरती आहे हा शेअर. त्यानंतर जमना ऑटो, याच्यामध्ये पंचवीस क्वांटिटी घेतलेल्या आहे मित्रांनो मी, सोळा टक्के लगभग सोळा टक्के लॉस चालू आहे. तर यालाही मी जसंही लॉस रिकवर होईल त्याबरोबर याला विकून चांगल्या शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट करेल. त्यानंतर पुढचा शेअर मित्रांनो जिओ फायनान्स, याच्यामध्ये पंधरा नऊशे म्हणजे लगभग सोळा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट आहे. तर टोटल याच्या एक पॉईंट एकोणसत्तर टक्के प्रॉफिट चालू आहे. आजच्या आज हा शेअर साडेतीन टक्के पळालेला आहे. पाच टक्क्यापर्यंत सर्किट लावलं होतं पण परत बाजार क्लोज होता होता साडेतीन टक्क्याला क्लोजिंग दिली. त्यानंतर मित्रांनो लेमन ट्री, याच्यामध्ये चौतीस क्वांटिटी एकशे चौतीस रुपयांच्या भावाने घेतलेल्या आहेत आणि आज पॉईंट म्हणजे अर्धा टक्क्यापर्यंत आज वरती होता. टोटल साडेतीन टक्के प्रॉफिट चालू आहे. महाराष्ट्र बँक घेतलेले आहेत मित्रांनो दोनशे क्वांटिटी, त्याच्यामध्ये छप्पन रुपये चोवीसच्या भावाने घेतलेले आहेत आज. त्याचबरोबर साडेतीन टक्के लॉस आहे याच्यामध्ये, याला पण मी होल्ड करेल. त्याचबरोबर मदरसन एकोणपन्नास क्वांटिटी घेतलेल्या आहे मित्रांनो एकशे एकाहत्तरच्या भावाने, याच्यामध्ये लगभग साडेनऊ टक्के लॉस चालू आहे. पण यालाही मी जसं जसजसं रिकवर होईल याला पण म्हणजे लाँग टर्मसाठी होल्ड करेल. थोडंफार आठ दहा पर्सेंट अप झाल्यानंतर याला मी विकून टाकून चांगल्या कंपनीमध्ये हिस्सेदारी घेईल. पुढचा शेअर पाहिला तर N H P C, National Hydro Power Corporation, त्याच्यामध्ये दोनशे क्वांटिटी घेतलेल्या आहे मित्रांनो पंचेचाळीस पॉईंट पंचेचाळीस रुपयाच्या भावाने, सॉरी पंच्याण्णव रुपयांच्या भावाने पंच्याऐंशी रुपये किंमत चालू आहे, म्हणजे लगभग दहा साडे दहा पर्सेंट लॉस चालू आहे. तर यालाही मी होल्ड करेल. त्याच्यानंतर ज्यावेळी लॉस कवर होईल थोडाफार सात आठ पर्सेंट प्रॉफिट येऊन याच्यातून मी बाहेर पडेल. निफ्टी बीज हे ई टी एफ आहे मित्रांनो, पंचवीस क्वांटिटी घेतलेल्या आहेत याच्यामध्ये, तर किती चार पर्सेंट प्रॉफिट चालू आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर आहे ओला इलेक्ट्रिक, याच्यामध्ये फक्त एक वॉच वॉच लिस्टमध्ये ठेवायचं म्हणून शेअर घेतला आहे मित्रांनो. आत्ता एक दोन दिवसापूर्वीच वीस क्वांटिटी घेतलेल्या आहेत आणि त्रेचाळीसच्या ॲव्हरेजने. तर याच्यामध्ये काही खास हे नाही आहे. वन पॉईंट याच्यामध्ये शंभर क्वांटिटी घेतलेल्या आहेत अठ्ठेचाळीस रुपयाच्या याने, तर त्याच्यामध्ये साडेसात टक्के प्रॉफिट आहे. याला मी लाँग टर्म होल्ड करेल. पंजाब सिंध बँक हा खूप पुराणा शेअर घेतलेला आहे मी, तो जवळपास पन्नास टक्के निगेटिव्ह रिटर्न देतो आहे. तर साठ क्वांटिटी घेतलेल्या आहेत, सॉरी वीस क्वांटिटी साठ रुपये छप्पन पैशांच्या भावाने आणि याच्यामध्ये शेहेचाळीस टक्के लॉस दाखवतो आहे आणि आजच्या आज तरी पण सहा टक्के अप दाखवत आहे, नाहीतर पन्नास टक्क्यापेक्षा जास्त कोसळला होता हा शेअर. त्यानंतर पुढचा शेअर मित्रांनो P T C P T C India, याच्यामध्ये तीस क्वांटिटी घेतलेल्या आहेत एकशे सत्त्याऐंशीच्या भावाने, साडेचार टक्के लॉस चालू आहे. यालाही लवकरच मी खाली करेल. त्याचबरोबर रिलायन्स पॉवर सध्याचं हाय व्हॉल्यूम आणि लोकांचा पसंतीचा स्टॉक म्हणू शकतो आपण, कारण सध्या याच्यामध्ये डील बल्क डील वगैरे होते, त्याच्यामुळे हा शेअर सध्या टॉप लिस्टमध्ये आपण पाहतोय. याच्यामध्ये चारशे क्वांटिटी घेतलेली मित्रांनो सत्तर रुपयांच्या भावाने, सध्या पावणे दोन टक्के लॉस आहे, पण हा कवर होऊन जाईल, काय विषय नाही. त्यानंतर एस जे व्ही एन याच्यामध्ये बावीस क्वांटिटी आहेत एकशे वी एकवीस रुपयांच्या भावाने, तर जवळपास अठरा टक्के लॉस चालू आहे याच्यामध्ये. पुढचा शेअर आहे मित्रांनो टाटा पॉवर. टाटा पॉवर पॉवरमध्ये मी शंभर क्वांटिटी घेतलेल्या आहेत, याच्यामध्ये चारशे दोनच्या भावाने एक पॉईंट शहात्तर टक्के प्रॉफिट चालू आहे. याच्यामध्ये तुम्ही अमाऊंट बघा चाळीस हजार दोनशे बेचाळीस, म्हणजे चांगलं वेटेज दिलेलं आहे मी याच्यामध्ये आणि लाँग टर्ममध्ये.